सर्वांना नमस्कार. मी डॉक्टर प्रमोद रामराव लोहार, देहू, पुणे. काही दिवसांपासून वर्तमानपत्रात, न्यूज चॅनलमधून आपण बातमी बघितली असेल, वाचली असेल, ऐकली असेल की चीनमधून HMPV हा व्हायरस प्रसारित होत आहे, ह्युमन मेटान्युमो व्हायरस. 2020, 21, 22मध्ये कोविड-19ने थैमान घातलं होतं. हे व्हायरल इन्फेक्शन म्हणजे काय, व्हायरस म्हणजे काय, त्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात मराठीतून तुम्हाला समजेल असे माहिती देतो. व्हायरस म्हणजे न दिसणारा सूक्ष्म जंतू. तो आपल्या नाका तोंडाद्वारे, संसर्गित माणसाद्वारे स्पर्श केल्यामुळे, कीटक चावल्यामुळे, वातावरणातील बदलामुळे व्हायरल जे जंतू असतात, जे व्हायरसेस असतात, ते दरवर्षी वातावरण बदलामुळे तयार होतात. मित्रांनो, आपण निसर्गाला बदलू शकत नाही, वातावरण बदलू शकत नाही, पण आपण स्वतःला नक्कीच बदलू शकतो. आपण जर स्वतः चांगलं फिट राहिलो, शारीरिक क्षमता जर आपली चांगली राहिली, तर आपल्याला कुठल्याही प्रकारचं व्हायरल इन्फेक्शन होणार नाही. अजून एक छोटं उदाहरण देतो. रस्ता कितीही खडबडीत असू द्यात, पण आपल्या गाडीचे जर चाक नवीन असेल, आपली गाडी जर चांगली असेल, तर आपल्या गाडीला कुठल्या प्रकारचा त्रास होत नाही. आता व्हायरल इन्फेक्शन कसं होतं? आपल्या घरामधलं अजून एक उदाहरण देतो. जर घर अस्वच्छ असेल तर घरामध्ये आपल्याला कोपऱ्यामध्ये बुरशीसारखे जाळं अडकलेलं दिसतं. ते का होतं? कारण घरच खराब झालेलं असतं, घरच दूषित झालेलं असतं. तर आपण त्यावेळेस फक्त त्या जाळ्याचा नाश करतो, ते जाळं झटकतो. जर संपूर्ण घरच जर साफ केलं तर ते जाळं राहणार नाही. अशाच प्रकारे मित्रांनो, आपल्या शरीरामध्ये जर पित्त, पोट साफ होत नसेल, अंगात जर गरमपणा वाटत नसेल, तर तुमची शरीरातली रोगप्रतिकारक शक्ती ही चांगली म्हणता येईल. आपली रोगप्रतिकारक शक्ती ही चांगलीच पाहिजे.
आत्तापर्यंत अनेक वेळा इतर देशातून व्हायरस आले किंवा आपल्या देशातही व्हायरसने थैमान घातलं. याच्या पुढे पण भविष्यामध्ये खूप व्हायरसेस आपल्याकडे येणार आहे. व्हायरसेस निर्मिती ही वातावरणातील बदलामुळे होते. पण दरवर्षी आपण घाबरायचं का? दरवर्षी बातम्यानंतर आपण आपलं जेवण सोडायचं, सगळ्या गोष्टीवर आपला परिणाम होतो, आपल्या कार्यक्षमतेवर परिणाम होतो. मला ह्या माध्यमातून फक्त या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सगळ्या जनतेला सांगायचं की घाबरू नका. हा एक गोष्ट नक्की करा, जर तुम्हाला पित्त होत असेल, तुम्हाला अपचन होत असेल, तुम्हाला मूळव्याधासारखी लक्षणं आहे, तुमच्या अंगात नेहमी अंगातल्या अंगात ताप राहत असेल, त्याची ट्रीटमेंट करा. कारण व्हायरल इन्फेक्शनला कुठल्या प्रकारचे ट्रीटमेंट करताना अँटीबायोटिकचा वापर केला जात नाही. अँटीबायोटिक देऊन सुद्धा व्हायरल इन्फेक्शन जात नाही, त्याला अँटीव्हायरल ड्रग दिले जातात. मग एवढं सगळं पुढे बघण्यापेक्षा जर आत्ता शरीरामध्ये तुमचं बॅक्टेरियल इन्फेक्शन आहे, बॅक्टेरियल इन्फेक्शन जर तुमचं घालवलं तरच तुम्हाला व्हायरल इन्फेक्शनपासून धोका जाणवणार नाही. आपल्या हातात एकच आहे, आपली रोगप्रतिकारशक्ती चांगली ठेवायची, आपलं शरीर हे आतून थंडगार असलं पाहिजे. कुठल्या प्रकारचं पित्त, कुठल्या प्रकारचं पित्ताची औषधं घेतली नाही गेली पाहिजे, कुठल्या प्रकारचं औषध पोट साफ करायला घेतलं नाही पाहिजे आणि कुठल्या प्रकारची गोळी न खाता अन्न आणि पाणी याच्यावरच आयुष्य जगता आलं पाहिजे. असं शरीर ज्याचं असेल, कुठल्याही प्रकारची गोळी न खाता त्याला झोप येत असेल, तो सगळ्यात सुखी माणूस समजायचा. की जगद्गुरु तुकोबाराय यांनी सुद्धा अभंगात सांगितले, जगण्याचा पाया चालण्याचं बळ. तर त्यांनी सुद्धा झालं मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. या अभंगातून सांगितलेले, आज 450 वर्षापूर्वी त्यांनी अभंगातून हे सत्य सांगितलेले. आपण कधी समजणार? आपण सगळ्या गोष्टी आपल्या स्वतःच्या कृतीमधून आपण स्वतः अंगीकारून या गोष्टी करायच्यात. ह्या जर गोष्टी तुम्हाला पित्त, अपचन सगळ्या गोष्टी जर जाणवत असेल तर तुम्ही जवळच्या डॉक्टरांचा चांगला सल्ला घ्या. जर एवढे करूनही तुम्हाला चांगला परिणाम जाणवत नसेल तर माझ्या क्लिनिकला, श्री मेडिकल क्लिनिक देहू गाथा मंदिरासमोर येथे संपर्क केला तरी चालेल. माझा नंबर 9822465982. ही माहिती जवळच्या मित्रांना, सर्व नातेवाईकांना आणि जे महत्त्वाचे म्हणजे बातम्या बघून ऐकून घाबरलेले असतील त्या सर्वांपर्यंत पोहोचवा. माझ्या चॅनलला आजपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि सगळीकडे आनंदाने मनसोक्तपणे शेअर करा. मनपूर्वक धन्यवाद.